नमस्कार मित्रांनो, ज्या लोकांचे पैसे आत्तापर्यंत शंभर रुपये सी एस सीकडून अकाउंटमध्ये टाकलेले आहेत आणि ज्या लोकांना आलेले नाही आणि ज्या लोकांना आलेले आहेत त्यांनी काय करावे? इन my केस मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या अकाउंटमध्ये शंभर रुपये आलेले आहे आणि जर तुम्हाला पूर्णपणे पगार तुमच्या अकाउंटमध्ये हवा असेल तर नेक्स्ट प्रोसिजर तुम्हाला काय करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले स्टार्ट करूया आपण सी एस सीच्या. तुम्हाला या वेबसाईटवरती जायचे आहे ज्यावरती तुम्ही अटेंडन्स वगैरे लावता आणि ह्या यू आर एलवर गेल्यानंतर तुम्हाला युजर लॉग इन करायची आहे. युजर लॉग इन नंतर तुम्हाला एक पॅनल येईल, यामध्ये तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचे आहे आणि मी आपल्या केसमध्ये याच्यामध्ये आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकतो आणि लॉग इन होतो. लॉग इन केल्यानंतर सगळ्यात अगोदर तुमच्या समोर एक मेसेज येणार आहे. तो मेसेजमध्ये असा लिहिणार असणार की C S C S P व्हीने आपल्या नोंदणीकृत आणि पुष्टी केलेल्या बँक खात्यामध्ये डिसेंबर दोन हजार सोळा ते तसेच फेब्रुवारी दोन हजार सतराचे ॲडव्हान्स मानधन जमा केलेले आहे, कृपया प्रथम त्याची पुष्टी करावी. ठीक आहे, मी याच्यावर ओके करते आणि सगळ्यात अगोदर तुम्ही तर अगर तुमच्यापाशी मोबाईल बँकिंग सुरू असणार किंवा इंटरनेट बँकिंग सुरू असणार तर तुम्ही त्यामध्ये लॉग इन व्हा आणि बघा त्यामध्ये तुमचे पैसे शंभर रुपये जे जमा केले गेले आहे किंवा नाही. ठीक आहे, जर न नसले केले असणार तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुमचे जे बँक पासबुक आहे आणि बँक अकाउंट नंबर आणि I F C code जे आहे ते अगदी तुम्हाला बरोबर भरावे लागणार आहे. ठीक आहे, इथे गेल्यानंतर तुम्हाला I hereby agree that rupees hundred has been received as an advance amount. ठीक आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि अपडेटवरती क्लिक करायचे आहे. हे सगळे केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येणार पॉपअप विंडोमध्ये, त्यामध्ये लिहिलं असणार की बँक डिटेल्स कन्फर्म सक्सेसफुली. ठीक आहे, यावरती तुम्हाला ओके करायची आहे. म्हणजे आता जे शंभर रुपये यांनी आपल्या अकाउंटमध्ये टाकलेले आहे ते त्या लोकाला कन्फर्म झालेली आहे की तुमच्या अकाउंटमध्ये ते शंभर रुपये आलेले आहे आणि पुढील जे पेमेंट आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये सिम्पली ते ट्रान्सफर करून देणार. तर शंभर रुपये जे त्या लोकांनी जमा केलेले आहे, ॲक्च्युली ते एक ट्रायल बेसिकवरती त्यांनी ट्रायल केलेलं आहे की जे पैसे तुम्ही किंवा जे अकाउंट नंबर तुम्ही इथं या वेबसाईटवरती प्रोव्हाइड केलेलं आहे ते बरोबर आहे किंवा नाही, किंवा अगर रॉंग तुम्ही पासबुक नंबर दिला असणार तर ते जे पैसे आहे ते दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये जाणार. त्यामुळे तुम्हाला आणि कंपनीला ह्या दोघांना प्रॉब्लेम निर्माण होणार. त्याकरिता हे शंभर रुपये ट्रायल बेसिकवर तर हे सध्या ट्रायल सुरू आहे. ठीक आहे, असं वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आणि जर व्हिडिओ हा आवडला असणार तर तुम्ही आमच्या यूट्यूबवरती हा ऑफिशियल चॅनल आहे यावर तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता येणारे व्हिडिओ बघण्याकरिता. धन्यवाद.